बऱ्याच वेळेला आपण जेव्हा ऑमलेट बनवतो त्यावेळेला आपण जी मिरची पावडर टाकतो त्याच्या गुटळ्या होतात, तर त्या गुटळ्या होऊ नयेत म्हणून आज मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. काय करायचं, जर तुम्ही कांदा टाकणार असाल तर आधी कांद्यामध्ये जी मिरची पावडर आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे अंडं आहे ते तुम्ही याच्यामध्ये टाका आणि नंतर फेटा. बघा, अजिबात ज्या मिरची पावडरीच्या गुटळ्या आहेत त्या अजिबात होणार नाहीत. त्याच्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं, जास्त तेलाची किंवा तुपाची गरज लागत नाही. आणि नंतर हे खरपूस असं मस्तपैकी मंद आचेवरती भाजून घ्यायचं. हे व्यवस्थित जितकं तुम्ही पसराल ना तितकं क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. खरंच हेच आयुष्य आहे का? शरीर आरामाच्या शोधात आहे, परिस्थिती पैशाच्या शोधात आहे, मन शांतीच्या शोधात आहे आणि हृदय आपल्या माणसाच्या शोधात आहे. खरं आहे ना?
अरे कहना क्या चाहते हो?